श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज बनवणार आहे पालकाची भाजी गरगट्टा. बघा, एकदम स्वच्छ धुवून घ्यायची. बघा, ही धुवून घेतली भाजी मस्तपैकी. आता याला बारीक चिरून घ्यायची. आता तिकडे लावलं होता भात कुकरमध्ये. आता हे छोटे छोटे कट करून कुकरमध्ये टाकले. याला धुवून घेतलेली होती. झटापट भाजी करायची. चिरून टाकली. अर्धा पेला मुगाची डाळ, अर्धा पेला तुरीची डाळ. परत धुवून घेतली. हे डाळ टाकल्यामुळं परत एकदा धुवून घेतली. आता ह्याच्यात टाकायची पाणी, शेंगदाणे, मिरची छोटे छोटे कट करून टाकली मिरची पण, कोथिंबीर वरून थोडी कट करून हे सगळं टाकून कुकरला लावून दिले. 2 शिट्ट्या, 2-3 शिट्ट्या. शिट्ट्या काय येत नाहीत, पण शिट्ट्या त्या अंदाजाने 10-15 मिनिट शिजवलं त्याला. बघा कशी शिजली मस्त एकदम डाळ. मग त्याला रवीनं चांगलं घाटून एक जीव करून घेतलं. पहिले पाणी काढलं होतं त्यातलं, पाणी काढूनच घाटून घ्यायचं म्हणजे एक जीव होतो ते. बघा, हे उरलेलं पाणी परत टाकलं त्यात. आणि हे लसण, फक्त लसणाची फोडणी दिली, दुसरं काही नाही टाकलं. झटपट करून घ्यायची, खूप मस्त लागते ही भाजी. याला म्हणतात गरगट्टा भाजी. थोडंसं लसण टाकले, हळद टाकले, लाल मिरची थोडीशी कलर यायला. आणि हे बघा जबरदस्त फोडणी बसली. वरून थोडंसं चवीला मीठ. आजची ही रेसिपी आमची. आणि वरून थोडी कोथिंबीर टाकली हिरवीगार. वास तर मस्त येत होता. मग आता वाटीत काढून घेतले. बघा आजचं जेवण, पालकची भाजी, गरगट्टा, भाकरी, गाजर, मिरचीचं लोणचं, असं होतं आजचं जेवण. आणि एक भाकर का चुकून करपली, पण खायला टेस्टी लागत होती. तर म्हणलं जाऊ दे, एक एकदा होतं असं, करपून जातं. व्हिडिओ आवडला तर लाईक.